चला, पुन्हा आज एक नवी केस स्टडी बघण्यासारखं आहे आणि समजण्यासारखं आहे. I ten गाडी गरम झाली घाटात, आरवलीच्या घाटात, शिंदे अंबेरीला. तिथं गाडी गरम होऊन बंद पडली. मग मालकांचा मला फोन आला, मला म्हणले असं असं झालं आहे, आता गाडी काय चालू होत नाही आहे का? तर जेव्हा गाडी गरम होते त्यावेळेला पिस्टन जे असतात ना ते प्रसरित पावतात आणि ते स्लीवला चिकटतात, मग क्रँकिंग होत नाही गाडीचं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी गाडी आणण्यासाठी ज्यावेळा आम्ही गेलो त्यावेळेला गाडी चालू झाली, कारण रात्रभर इंजिन थंड होतं आणि मग पिस्टन प्रसारित पावले परत आकुंचन पावतात. ही गोष्ट लक्षात आली. बरं, इथं आणल्यानंतर गाडी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो की गाडी गरम का झाली, कारण रेडिएटरचे होसेस सगळ्या चांगल्या, रेडिएटरचा फॅनही चांगला सुस्थितीत आहे, चालतोय आणि कूलिंग सिस्टम ही सगळी चांगली आहे. मग पाणी गेलं कुठून? बघण्यासारखी गोष्ट आहे. बघा पाणी कुठून गेलं, लक्षात येणार नाही साधारण सर्वसामान्य लोकांनाही. हे बघा, ही ते डेबरी असते ही, आणि याच्यामध्ये एक छोटासा होल झाला आहे, दिसतोय का होल तुम्हाला? बघा, आणि त्या होलमधून पाणी लीक होत होतं. म्हणजे सहज लक्षात येणार नाही की पाणी लीक कुठनं होतं आहे. महत्त्वाचं होतं पाणीचं लिकेज शोधणं. पाणीचं लिकेज शोधलं आहे, आता डेबरी नवीन मागवणार, परत त्याला शॉर्डर मारून किंवा ऑलराईटनं फिक्स करणार. मग आपण थर्मोस्टॅट स्विच काढू आणि चेक करू पाणी घातल्यानंतर गाडी गरम होते का. त्याशिवाय कळणार नाही की हेड गॅस्केट गेले किंवा अजून बरोबर आहे. माहितीसाठी व्हिडिओ असतो. बघा कुठून कुठून पाणी लीक होऊ शकतं आणि ह्याचं कारण काय, कूलंट न वापरल्यामुळे हे प्रॉब्लेम हे प्रॉब्लेम येतात. त्यामुळे नेहमीच कूलंट वापरलं पाहिजे आणि कूलंट वापरलं असतं तर हे प्रकार असे घडत नाहीत. आता हा सर्वसाधारण रनिंग पार्ट नाही आहे, जरा ही डिबरी आता ब्लॉकवाल्यांकडेच मिळेल, आली की आपण बसू, मग चेक करू, त्यानंतर गाडी चालू करू. चालू करून टेम्परेचर जर परत हाय झालं तर मग हेड गॅस्केट घालावंच लागेल, आणि जर समजा हेड गॅस्केट गेलं नसेल तर यांच्या नशीब चांगलंच आहे असं म्हणायचं. आता दुसरी गाडी ही इनोवा आली होती माझ्याकडं बाहेरून की गाडीचा धूर प्रचंड आहे आणि ब्लॅक स्मोक आहे. व्हाईट स्मोक असेल तर आपण म्हणतो की ऑइल जळते, असू दे, या गाडीलाही बॅक कॉम्प्रेशन आहे, पण ज्या वेळेला ब्लॅक स्मोक असतो ना जबरदस्त, आपण थोडंसं अभ्यास करूया याचा. इथून एअर आत जाते, हा मॅप सेन्सर कॅल्क्युलेट करतो एअर किती आतमध्ये चालल्या आणि ई सी एमला कळवतो. मग ई सी एम काय करतो, इंजेक्टरला त्या हिशोबानं फ्युअल पुरवतो, म्हणजे डिझेल त्या हिशोबानं पाठवतो. हे दोन कामांवरती धुराचा संबंध खूप आहे. म्हणजे हा मॅप सेन्सर एक आणि हा आहे ओ टू सेन्सर इनोवाचा. आणि ओ टू सेन्सरचं काम असतं की ई सी एमला कळवणे की बाबा डिझेल बरोबर जळाले की नाही जळाले. एकदम फार रेअर केसमध्ये ओ टू सेन्सरमुळं धूर मारतो. शक्यता मॅप सेन्सर आणि इंजेक्टर, आणि तिसरी गोष्ट असते ई जी आरची. ई जी आर जर क्लीन केला असेल, इंजेक्टर व्यवस्थित काम करत असतील, एकदा मॅप सेन्सर चेंज करून बघा, ओ टू सेन्सर सगळ्यात शेवटी, म्हणजे धुराचं प्रमाण कमी होईल. आजच्या पुरतं एवढंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.